नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. आमदार सुरेश धस, भारतीय जनता पार्टीचे खमके आमदार, ज्यांनी संतोष देशमुख हल्ला प्रकरणी अतिशय आक्रमक भूमिका घेतली. विधिमंडळाच्या पटलापासून अगदी जाहीर सभांमध्ये त्यांनी धनंजय मुंडे यांच्यावर वेगवेगळे शब्दबाण सोडलेले आहेत. कोट्यवधी रुपयांच्या घोटाळ्यांचे आरोप देखील केलेले आहेत. अशा सुरेश धस यांच्यावर राम खाडे यांच्यावर जीवघेणा हल्ला झाला दोन दिवसांपूर्वी, त्यांनी गेल्या पाच वर्षांमध्ये अतिशय गंभीर स्वरूपाचे आरोप केलेले आहेत. अगदी त्यांचं वकीलपत्र घेणारे ॲडव्होकेट आसिम सरोदे यांनी देखील म्हटलेलं आहे की माझ्याही जीविताला धोका आहे, कारण की मी राम खाडेंच्या वतीने ही सगळी केस पाहत आहे. आणि विशेष म्हणजे शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते जयंत पाटील यांनी मुख्यमंत्री devendrafadanvis यांना राम खाडे यांना संरक्षण देण्यात यावं असं सप्टेंबरमध्येच पत्र दिलेलं आहे. म्हणजे राम खाडे यांचा जो काही पोलीस बंदोबस्त आहे, संरक्षण आहे, ते का काढून घेण्यात आलेलं आहे आणि सुरेश धस यांनी नेमका कोणता घोटाळा केलेला आहे, त्यांच्यावर जे भरमसाठ जे असे आरोप आहेत ते थोडे थिटके नाहीत, तर ते हजार कोटी रुपयांच्या घोटाळ्यांचे आरोप आहेत. देवस्थानच्या जमिनी, वक्फ बोर्डाच्या जमिनी असे त्यांनी बळकावलेले आहेत खाजगी व्यक्तींच्या नावावर, असं आर टी आय कार्यकर्ते आणि अतिशय धडाकेबाज असे कार्यकर्ते राम खाडे यांचा आरोप आहे. आता ते नेमके कोणकोणते देवस्थान आहेत त्याची आपण चर्चा करणार आहोत आणि नेमकी त्याची न्यायालयीन पातळीवर काय स्थिती आहे याबद्दल देखील आपण थेटपणे बोलणार आहोत. आणि सुरेश धस हे ज्या पद्धतीने काम करतात त्यांची पद्धत अतिशय आक्रमक आहे आणि त्यांच्याकडे देखील गुंडांच्या टोळ्या आहेत. त्या गुंडांच्या टोळ्या म्हणजे काय बघा, बीड जिल्ह्यामध्ये धनंजय मुंडे असो, सुरेश धस असो, कोणी कोणत्याही पक्षाचा असो, आपलं जे काही मसल पॉवर आहे ते दाखवल्याशिवाय स्वस्थ बसत नाही, हेच या घटनांमधून दिसतंय. त्यासंबंधी आपण थेटपणे बिनधास्तपणे चर्चा करणार आहोत. माझी दर्शकांना विनंती की चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. हे बघा, सुरुवातीला हे देवस्थानाच्या जमिनींचा भ्रष्टाचार सुरेश धस यांनी केलेला आहे, तो नेमका काय आहे, त्याचं काय राम खाडेंनी काय आरोप केलेले आहेत ते आधी आपण बघू. हे बघा, आष्टी तालुक्यातील मुख्य देवस्थानच्या जमिनी हडपल्या गेल्या, खालील तक्त्यात स्वरूप तपशील आहे. आता खर्डा विठोबा देवस्थान बेचाळीस एकर, किंमत अंदाजे दोनशे कोटी, बेकायदेशीर विक्री त्यांनी धस यांनी नातेवाईकांच्या नावावर केलेली आहे. आष्टी पिंपळेश्वर महादेव संस्थान अठरा एकर, किंमत शंभर कोटी अधिक. त्याच्यानंतर विरूपाक्ष स्वामी गिरी स्वामी मठ सतरा अठरा एकर, किंमत अंदाजे ऐंशी कोटी रुपये. त्याच्यानंतर चिंचपूर दर्गा वक्फ बोर्ड वीस एकर किंमत शंभर कोटींपेक्षा जास्त. त्याच्यानंतर इतर इतर खंडोबा इत्यादी शंभर एकर आणि किंमत आहे त्याची पाचशे कोटी रुपयांच्या वर, म्हणजे एकूण दोनशे हेक्टर ती आहे जागा सगळी मिळून. आता बघा, अशा पद्धतीचा हा आरोप आहे. बरं, हा कधी झालेला आहे? हा दोन हजार एकवीस मध्ये झालेला आहे. मग त्यावेळेला मनी लॉन्ड्रिंगची केस असेल किंवा या संदर्भात ईडीकडं धाव घेतली होती, ती कुणी घेतली होती? करेवाडीच्या, मूळ करेवाडीच्या आष्टी तालुक्यातल्या राम खाडे यांनी, आणि वकील नेमले होते ॲडव्होकेट आसिम सरोदे. मग त्यांनी त्यावेळेला पत्रकार परिषद देखील घेतली होती. मग सुरेश धस यांनी त्यांच्या खास शैलीमध्ये उत्तर दिलं होतं, मला पन्नास कोटी रुपये द्या, बाकीचं तुमच्याकडे ठेवा, असं ते बोललेले होते. आजही तेच बोलत आहेत. आता तुलसा खे खाडे या ज्या धर्मपत्नी आहेत राम खाडेंच्या, त्यांनी आरोप केलेला आहे की या हल्ल्याच्या मागे जो काल परवा हल्ला झालेला आहे त्या हल्ल्याच्या मागे सुरेश धस हे आहेत आणि म्हणून हा आपण व्हिडिओ करतोय. आता बघा, सुरेश धस यांनी ज्या पद्धतीने आपलं राजकारण केलेलं आहे आणि आज देखील ते करत आहेत, त्यांना पंकजा मुंडेंचा विरोध आहे, धनंजय मुंडेंचा विरोध आहे आणि एकूण त्यांची जी काही राजकारणाची शैली आहे, म्हणजे ज्या वेळेला ते विधानसभा निवडणुकीमध्ये विजयी झाले आणि पहिल्याच विजयी सभेमध्ये त्यांनी सांगितलं की पंकजा ताई तुम्ही कुणाची शिट्टी वाजवली मला काय माहिती नाही का वगैरे वगैरे, ते तिथून सुरू झालेलं आहे. आता इथं पक्ष वगैरे बाजूला ठेवा, इथे जे आहे हे वैयक्तिक असूयेपोटी केलं जाणारं राजकारण. आणि मग बीड जिल्ह्यामध्ये जे काही घडलं की त्याचं राजकारण कसं करता येणार आहे याच्याकडे लक्ष दिलं जातं. आणि मग तो कोणता समाज आहे, वंजारा समाज आहे, मराठा समाज आहे, ओबीसी वर्ग आहे की काय आहे, अशा पद्धतीने लावालाव्या केल्या जातात आणि भरडला जातो तो निरपराध समाज. आता ज्या संतोष देशमुख यांची क्रूर हत्या झाली त्या हत्येच्या संदर्भात सगळ्या maharashtra ने हळहळ व्यक्त केली. काल प्रथम पुण्य स्मरण दिन तिथं लोकांनी त्या दिवशी आठवलंय सगळं. आता सुरेश धस यांनी देखील धनंजय मुंडे यांच्यावर पुन्हा थेटपणे बाण सोडलेले आहेत. मी हे यासाठी सांगतोय की या राजकारण्यांनी विचार केला पाहिजे. आपण लाखोची मतं घेऊन विक्रम करून निवडून आलो म्हणून फुशारकी मारत असताना आपल्याला जे मतदान करणारे जे लोक आहेत आणि जाहीर भाषणांमधून जे सांगितलं जातं, आम्ही जातीपातीचं राजकारण करत नाही, आम्ही गुंडशाही करत नाही, लोकांचं प्रेम, आम्ही विकासाची गंगा आणलेली आहे वगैरे वगैरे, ते सगळं केलं जातं. मग ती विकासाची गंगा कुणाला पाहिजे? विकास कुणाला पाहिजे? तो नवमतदारांना पाहिजे. आज परळी असेल, बीड असेल, आष्टी असेल, पाटोदा असेल, कुठेही असेल, माजलगाव असेल, सगळीकडचे तरुण ज्यावेळेला प्रसार माध्यमांना मुलाखती देतात त्यावेळेला ते सांगतात की आम्हाला नोकऱ्या नाही, आमचे लग्न जमत नाही, अनेक गोष्टी ते सांगतात. त्यांच्यासाठी तुम्ही काय आदर्श ठेवताय?
जे नवमतदार आहेत तिथं भाषणं ठोकायला आपापल्या ज्या शैक्षणिक संस्था आहेत तिथं भाषणं ठोकायला रिकाम आहे की चांगल्या तरुणांनी राजकारणात आलं पाहिजे वगैरे हे ते, आणि त्यांच्यासमोर काय आदर्श तुम्ही ठेवताय. म्हणजे जसं सुरुवातीला म्हणलं की मसल पॉवर किती आहे, मनी पॉवर तर आहेच आहे, माफियागिरी आहेच आहे, पण तुमच्याकडे कोण आहे? वाल्मिक कराड आहे, माझ्याकडे खोका आहे. तुमच्याकडे कोण आहे? माझ्याकडे हाय. या याच्यामुळं नुकसान कोणाचं होत आहे? आज बीड जिल्हा हा बदनाम केला सुरेश धस यांनी, असा आरोप धनंजय मुंडे करतात. त्यावेळेला धनंजय मुंडे यांनी लक्षात ठेवलं पाहिजे की बीडची बदनामी, परळची बदनामी ही एकट्या धसने धस यांनी नाही केलेली, तर आपण देखील तेच करतोय. आणि सुरेश धस ज्या पद्धतीने बोलतात की धनंजय मुंडेचे सगळे जे कृषी साहित्य घोटाळ्यापासून त्या हार्वेस्टर मशीन खरेदीपर्यंत जेवढा काही माल लुटलेला आहे आणि तो आकाच्या माध्यमातून लुटलेला आहे, वाल्मिक कराडच्या माध्यमातून, आणि मी ईडीकडे जाणार आहे, मी ईडीकडे जाणार आहे. कुठे गेले ती ईडीकडे? गेलाय का त्यांनी तसा अर्ज दाखल केलेले आहेत का कागदपत्र? फक्त आरोपांचे बाण सोडायचे. आणि मग काय आलं की सुरेश धस हे अनेक अर्थाने जसे गाजले, म्हणजे जसं देशमुख कुटुंबाच्या पाठीशी ते उभे राहिले, ते उभे राहिलेले असताना आता बघा त्याच्यामध्ये कसे वेगवेगळे लोक चर्चा करतात आहे. असं म्हणतात आहे की ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कशा प्रकारे आपलं कर्तव्य पार पाडलेलं आहे, कशा प्रकारे ते मोकोका लावलेला आहे, कशी केस उभी राहिलेली आहे. मग असं बोलत असताना ते कृष्णा आंधळे का सापडत नाही हे काही अजून ते त्यांना विचारत नाही. कोणाला? देवेंद्र फडणवीस यांना. आणि दुसरं काय की आता आपले आपल्यावर जे देवस्थान घोटाळे वगैरे जे आरोप झालेले आहेत, अगदी दुष्काळाच्या काळामध्ये राम खाडेंनी चारा घोटाळा कसा केला हे कागदावर आणलं होतं, हे सगळं तिथपासून तर आत्तापर्यंत नाके नऊ आणलेले आहेत राम खाडेंनी. मग राम खाडेंनी नाके नऊ आणलेले आहेत, ते जे आरोप आहेत त्याचं एक असं नीट उत्तर का दिलं जात नाही? बरं, नाही म्हणायला आसिम सरोदेंच्या माध्यमातून उच्च न्यायालय chhatrapatisambhajinagar खंडपीठाने देखील त्याची नोंद घेतलेली आहे. मग याच्यामध्ये ईडी ईडीने कितपत नोंद घेतलेली आहे? काल आसिम स्वर सरोदेंनी सांगितलं की ते भारतीय जनता पार्टीचे आमदार असल्यामुळे ईडी काही कारवाई करत करेल असं काही वाटत नाही, आणि ते सत्य आहे. म्हणजे आता एकूण जर देशभरामध्ये जर पाहिलं तर पाच हजार गुन्हे त्या ईडीने दाखल केलेले आहेत, त्याचे त्याच्यापैकी किती टक्के गुन्हे हे भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांवर आहेत, अगदी नावाला अगदी गुन्हे आहेत आणि त्याचीही काही नोंद, त्याचीही काही कारवाई केली जात नाही. ही वस्तुस्थिती आहे. म्हणजे आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर ही जबाबदारी आहे. काय जबाबदारी आहे की आता जर आपला आमदार आहे आणि जो प्रत्येक प्रश्न काय धसास लावतो तो, आणि प्रत्येक प्रश्न तो म्हणजे परळी पॅटर्नचा पीक विमा घोटाळा असेल, अमुक असेल, तमुक असेल, मग त्यांनी जो घोटाळा केलेला आहे त्याच्यावर जे आरोप होत आहेत त्या आरोपाचं म्हणजे म्हणजे त्या पद्धतीने पारदर्शकपणे आणि तटस्थ भूमिकेतून आपण निवेदन केलं पाहिजे की नाही. अशा प्रकारे गृह खाते आता तो जर हल्ला होतोय राम खाडेंवर, त्या माणसावर पाच वेळेला आतापर्यंत हल्ले झालेले आहेत, काल जीवघेणा हल्ला झालेला आहे, पुण्याच्या संचेती हॉस्पिटलमध्ये तो उपचार घेतोय, त्याच्याबरोबर जे अनेक सहकारी होते त्यांना त्यांच्यावर देखील हल्ला झालेला आहे. आणि असा हल्ल्याचं आपण नेहमी लक्ष ठरतो म्हणून खाडे कुटुंबाने पोलिसांकडे संरक्षण मागितलं होतं, ते काही काळ संरक्षण देण्यात आलं, त्याच्यानंतर ते काढून घेण्यात आलं, त्याच्यानंतर ते पिस्तोलचा परवाना दिला होता, तो परवाना देखील रद्द केलेला आहे. मग अशा सगळ्या परिस्थितीमध्ये गृहमंत्री devendrafadanvis यांची दुहेरी जबाबदारी येऊन पोहोचते की पक्ष वगैरे हे सगळं बाजूला ठेवून, आणि तसं जर पाहिलं गेलं तर राम खाडे हे एकेकाळ भारतीय जनता पार्टीमध्येच होते, म्हणजे मूळ ते भारतीय जनता पार्टीमध्ये, मग आता नंतर ते राष्ट्रवादीमध्ये गेले, आता ते शरदचंद्र पवार राष्ट्रवादीमध्ये आहेत. हे सगळं बाजूला ठेवून, राजकारण सगळं म्हणजे पक्षीय लेबल बाजूला ठेवून तो माणूस जर काय काम करतोय तर त्या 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 त्याला संरक्षण देणं हे कायद्याने काम आहे की नाही, आणि ते केलं गेलं पाहिजे. आता ते ज्या वेळेला दूर म्हणजे त्यांची प्रकृती चांगली होईल, त्याच्यानंतर पोलीस स्टेशनला जातील, मग ते फिर्याद देतील वगैरे सगळं आलं, पण प्रसार माध्यमांमध्ये सुरेश धस यांना केंद्रबिंदू ठेवून म्हणजे खाडे कुटुंबाने आरोप केलेला आहे, त्यांच्या मुलाने आरोप केलेला आहे, त्यांच्या पत्नीने आरोप केलेला आहे, याची नोंद घेतली जाणार की नाही? आणि न्याय हा सगळ्यांना सारखा, तिथं कुणीही असो त्या सगळ्यांना सारखा दिला पाहिजे, असा घटनात्मक अधिकार जो आपल्याला आहे त्याची अंमलबजावणी होणार की नाही हा प्रश्न आहे. आणि मग अशा पद्धतीने आता हे आरोप प्रत्यारोप होतात, काही दिवस चालतं आणि ते मॅटर तिथं हे केलं जातं. बरं, कुणी कुणी राम खाडे काय किंवा अमुक आर टी आय कार्यकर्ते काय, तमुक आर टी आय कार्यकर्ते काय, किंवा कोणत्या पक्षाचे कार्यकर्ते काय, कोणत्या पक्षाचे लोकप्रतिनिधी काय, एकमेकांच्या विरुद्ध असे आरोप करतात आणि नंतर ऍडजस्टमेंट होतात. पण या याच्यामध्ये काही ऍडजस्टमेंट झालेली नाहीये. राम खाडेंनी ते सातत्याने लावून धरलेलं आहे. मग राम खाडे ज्या पद्धतीने आर टी आय म्हणून ते भूमिका बजावतात तर ती नेटाने पुढे नेताना दिसत आहेत आणि त्यांना संरक्षण देणं ही राज्यकर्त्यांची जबाबदारी आहे. त्यांच्या पक्षाच्या वतीने निवेदन दिल देण्यात आलेलं आहे, तर त्याची देखील दखल घेतली पाहिजे. आणि सगळ्यात मुख्य म्हणजे जे न्यायाची गुंडगिरीच्या विरोधात शड्डू ठोकून उभे राहिलेले सुरेश धस यांनी देखील पुढे येऊन एकदाचा काय तो खुलासा केला पाहिजे. आणि शासनाचं जे काही धोरण आहे की कायदा कायदा कायद्यापुढे सगळे समान, ते लक्षात घेऊन न्यायालयाने उच्च न्यायालयाने जे निर्देश दिलेले आहेत त्याचं काय झालेलं आहे, कशा पद्धतीने हे पुढे पुढे चाललेलं आहे, याचा देखील खुलासा करणं अत्यंत आवश्यक आहे.
तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.